नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलीमध्ये संजयनगरकडे जाणाऱ्या रेल्वे पुलाचा स्लॅब कमकुवत झाल्यामुळे कोसळला.
शहरातून कुपवाड, संजयनगर व विविध उपनगरांकडे जाणाऱ्या शिंदेमळ्यातील रेल्वे पुलाचा स्लॅब कोसळल्याचा प्रकार घडला. या रेल्वे पुलाखालून अनेक वाहने व नागरिक ये जा करत असतात. रविवारी सकाळी या पुलाखालून मालवाहू टेम्पो जात असताना टेम्पोच्या पुढील भागावर रेल्वे पुलाचा स्लॅबचा मोठा तुकडा कोसळला आणि मालवाहू गाडीची काच फुटली. अनपेक्षित घडलेल्या या प्रकारामुळे चालकाला काही समजलेच नाही. त्याने तातडीने गाडी रस्त्याकडे घेतली. त्यानंतर रेल्वे पुलाचा स्लॅब कोसळल्याची घटना पुढे आली. मात्र काही अंतरावरच रेल्वे स्टेशन असून तेथील कोणतेही अधिकारी कर्मचारी यांनी पाहणी केली नसल्याचे समजते. जर या पुलाकडे दुर्लक्ष केल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. तसेच या पुलाचे ऑडिट व्हावे अशी मागणी केली आहे.
हो मालक, ते रस्ता इथं बंद केला पाहिजे.
पटकन जावा पटकन.
हो घ्या पुढं, वरण पडेल.
अहो, पडायला चला की पटकन पटकन चला, पडते वरनं.
पुढे घ्या घ्या पहिले गाडी पुढे पुढे घ्या.
रेल्वे रेल्वे प्रशासनाचा आणखीन एक भोंगळ कारभार या ठिकाणी आत्ताच टिंबर एरियाकडून लवली सर्कलकडे जाणारा जो अंडरग्राऊंड रेल्वे ब्रिजचा जो भाग आहे, ज्या ठिकाणी आता एक प्रचंड मोठा स्लॅबचा भाग, वरती स्लॅबचा प्रचंड मोठा हा जो दगडाचा भाग आहे, हा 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 दगडाचा भाग जो आहे तो गाडीवर कोसळलेला आहे आणि सदर टेम्पो ड्रायव्हर आपल्या बरोबर आहे.
हो घ्या, पडणार नाही.
तुम्हाला काय झालं मला सांगा.
फाट करून असा आवाज आला.
बर
मी ताबडतोब त्या आवाज म्हणून गाडी जागेवर थांबवलो.
हा,
नशिबानं दुसरा मोटरसायकलवाला पास झाला आणि वरनं तो मोठा दगड गाडीवर पडला. मी हाय असं ब्रेक मारून गाडी थांबवली.
ही गाडी गाडीचं पूर्ण काच या ठिकाणी पूर्ण फुटलेली आहे, पूर्ण काच फुटलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर दगड हा कुठल्या मोटरसायकल स्वाराच्या जर डोक्यावर पडला असता तर त्या ठिकाणी निश्चितपणे जीवितहानी झाली असती. तर रेल्वे प्रशासनाने आणि महाराष्ट्र शासनाने याची गंभीर दखल गंभीर दखल घेऊन सदर या ब्रिजचं जे ऑडिट आहे ते ताबडतोब सर्वेक्षण करून याचं ऑडिट करावं ही सांगलीच्या नागरिकाच्या वतीने तम्र विनं नम्र विनंती आहे. अन्यथा फार मोठं रेल्वेच्या विरोधात आणि प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल आम आदमी पार्टीकडून.
तिथं नाही बघा की. गाडी पण का?
पुढे घ्या, घ्या, पुढे घ्या, पुढे. जाम जाम.